हे जे आठ हजार रुपये या कापसाला जे भाव भेटलेला आहे याचं एक कारण आहे की हे पहिली वेचणीचा माल आहे आणि हे बागायती जमिनीचा माल आहे, म्हणून या कापसाला उच्च दर्जेचा भाव मिळालेला आहे.
लांब स्टेबल आहे.
याचं जे धागा पण आहे ते जास्त लांबीचं आहे, याचं बत्तीस एम एम कमीत कमी लांबी येणार आहे आणि माईक पण याचं जे तीन आठ ते चार दोन पर्यंत आहे, म्हणून त्याचं आणि याचे जे आर डी जे कलर ग्रेड म्हणतो आपण याला, याचं कमीत कमी ऐंशीच्या पुढे येणार आहे. जे मिलवाल्याला आपला कपडा बनवणारा एकदम चांगल्या दर्जाचा कापूस आहे, म्हणून याच्यासाठी आठ हजार रुपयाचा दर याला भेटतो.
ते रुईचं प्रमाण काय असेल याच्यात?
रुईचं प्रमाण याचं कमीत कमी पस्तीस टक्के रुई असेल आणि बाकीची याच्यात सरकी निघणार आहे. हे जे धागा आहे याचा हे कमीत कमी एकतीस ते बत्तीस एम एमच्या दरम्यान निघणार आहे. याच्यात थोडंसं कलर ग्रेडचा जो प्रमाण आहे याच्यामुळे याला पंच्याहत्तरशे रुपये भाव भेट मिळालेला आहे बाजारपेठेत.
बाजारपेठेत.
आणि हे थोडंसं रेंटच जे मधात आपल्या इथं अतिवृष्टी झाली होती त्याच्यामुळे जे कापूस भिजलेला आहे ते थोडंसं मिक्स आल्यामुळे त्याचे भाव पंच्याहत्तरशे रुपये देण्यात आलेले आहे याला.